संजयजी, आजचा जो प्रश्न जो प्रेक्षकांना सुद्धा विचारलेला आहे मी तोच प्रश्न मी तुम्हाला विचारेन की सरकारने जी विनंती केलेली आहे गणेशोत्सवामध्ये हे आंदोलन करू नये, ही विनंती जरांगेंनी मान्य करावी असं तुम्हाला वाटतं का?
पहिले माझं असं मत आहे की जरांगे पाटलाला विनंती आपण आज ऑन the spot करतोय. ज्या दिवसापासून ही तयारी चालू होती या
मान्य झाली असती.
हो.
पण आता सगळी तयारी झाल्यानंतर जर तुम्ही म्हणताल की आता थांबा, तर तुम्हाला हे अगोदर नाही सुचलं.
हम्म.
तुम्ही एक महिन्यापूर्वी पंधरा दिवसापूर्वी जरी म्हणले असते की गणेशोत्सवाच्या काळामध्ये अशा स्वरूपाचं आंदोलन मुंबईसारख्या ठिकाणी व्हायला नको, तर जरांगे पाटलांनी एवढी समजूतदारपणा घेतलाही असता. पण आता सगळी तयारी झाली आणि आता उद्या आंदोलन निघायचं, तुम्ही आज रात्री विचार करता की आता ganesh utsav आहे आणि आता करू नका.
बरं.
तर ganesh utsav एका भागात जाईल, azad maidan हा मोकळं मैदान आहे. आझाद मैदानाच्या बाहेर जाऊन काही लोकांना आंदोलन करायचं नाही. आणि समाजासाठी असलेला हा लढा आहे, हा काही वेगळा कोणाला त्रास देण्याच्या उद्देशाने हा लढा नाही.
हम्म.
आणि मराठा समाजाची न्याय भूमिका आहे. गरीब माणसं ज्याची चूल आणि मुलाच्या पलीकडे त्याला काही माहित नाही, ज्याच्या घरामध्ये चांगलं शिक्षण घेणारे विद्यार्थी आहेत परंतु कुठेतरी पैसे भरू शकत नाही आणि जातीच्या आधारावर त्याला आरक्षण मिळालं नसल्यामुळं तो त्या ठिकाणी क्वालिफाय होत नाही. मग अशा वेळी ओबीसीचं आरक्षण कोणाचा हक्क हिरावून नाही पाहिजे, परंतु जो आपल्याला दिलेला अधिकार आहे, जसं आता विदर्भामध्ये आहे, खानदेशात आहे, तीच परिस्थिती मराठवाड्यामध्ये त्यावेळेस मराठवाड्यातल्या लोकांनी घेतली नाही.
बरं. हम्म. अच्छा,
परंतु आज ती गरज वाटते आहे, त्यावेळेस गरज वाटत नव्हती, कारण कुटुंब त्यावेळेस छोटी होती आणि छोटे कुटुंब असल्यामुळे त्यावेळेस मोठ्या जमिनी होत्या. आता कुटुंब विभक्त झाले, मोठे परिवार झाले, त्यामुळे जमिनी कमी झाल्या आणि गरीब माणसं मोठ्या प्रमाणात वाढली. तर गरीबाला आरक्षण मिळालं तर त्या आरक्षणाच्या माध्यमातून शिक्षणाची सोय होईल, एवढीच एक मुख्य भूमिका आहे.
ठीक आहे, म्हणजे आरक्षण तर मिळायला हवं, मात्र सरकारने आता उशीर केलेला आहे, आधीच पावलं उचलायला हवी होती असं तुम्ही म्हणताय.
ह्याच्यापेक्षा काय वेगळं आहे?
मंगेश ससाणेजी, ज्या प्रकारे आता ओबीसी विरुद्ध मराठा असं एक चित्र दुर्दैवाने उभं राहिलेलं आहे, गेल्या वर्षभरापासून आपण बघतो आहोत, अगदी गावागावामध्ये सुद्धा अशा प्रकारे एक लोकांच्या मनामध्ये अशा प्रकारची एक दरी निर्माण व्हायला सुरुवात झालेली आहे आणि त्यामध्ये आता हे जे आंदोलन ज्या दिशेने चाललेले आहे, तुम्हाला काय वाटतं, काय नेमकी भूमिका असायला पाहिजे?
बरोबर आहे.
आता तुमची मुळात भूमिका काय आहे आणि सरकारने आता नेमकी काय पावलं उचलणं आवश्यक आहे?
बघा, माझं मत स्पष्ट मत आहे
नाही, मुळात आपण
हम्म.
की दोन समाजामध्ये दरी निर्माण करायचं काम काही गरजच नाही.
मुळात आपण जर पाहिलं
बरं.
आपण काय ओबीसीचं आरक्षण काढून घ्या आम्हाला जे अशी मागणी आहे आमची आमची अशी मागणी कदापि कालही नव्हती, आजही नाही आणि उद्याही नसणार.
मुळात जरांगे पाटलांची मागणी तीच आहे.
हम्म.
परंतु हा राजकीय डाव केलेला आहे, ओबीसीला पेटवण्याचं काम केलेलं आहे सरकारनं,
साहेब,
हम्म.
की तुमचं काढून घेताय, मग ओबीसी पेटवायचा म्हणजे ओबीसी आपल्या पदरात पडणार आणि मराठा समाजाला द्यायचंच नाही आपल्याला, आपली भूमिका सरकारची आहे.
अदानी नाहीये.
त्यामुळे मराठा समाजालाही बाजू.
ओबीसी एवढा जात.